नमस्कार मित्रांनो, मी शुभम कदम, शेतकरी boy YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहे लोणी मार्केटमध्ये तपासून आणि पारड्याच्या बाजारामध्ये आलेलो आहे. मित्रांनो, एकदम चांगला व्हिडिओ झालेला आहे, व्हिडिओ पूर्ण पहा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करू. नमस्कार भैया, काय सांगितलं बरं यांची? सांगायला पासष्ट आहे का? द्यायला द्यायला किती आहे? द्यायला किती आहे?
द्यायला देऊ ना हिशोबात.
तपासून आहे का?
नाही नाही, जनलेली.
जनलेली आहे का? खाली काय तिला?
गोर आहे.
अं, किती दिवस झालेले आहे जणून साधारण?
पंधरा दिवस झाले.
पंधरा दिवस झालेले आहे का? दूध किती निघतो बरं?
अठरा लिटर.
अठरा लिटर आहे. तर पासष्ट हजार बोलते, थोडेफार कमी जास्त होईल ना?
कमी होतील ना व्यवहारात.
अं, किती वेळा आहे आता हे? किती वंदा आहे?
हे दुसऱ्यांदा आहे, सहा हजार.
दुसऱ्यांदा आहे का? सहा हजार. चालेल मित्रांनो, अशा क्वालिटीचे घ्यायचे असेल तरी अं, लोणी मार्केटमध्ये येऊन तुम्ही घेऊ शकता मित्रांनो. एकदम चांगल्या क्वालिटीचे, पंधरा दिवस झालेले आहे मित्रांनो, जणू खाली गोरं झालेलं आहे. साधारण पंधरा सोळा लिटर दूध चालू आहे आता सध्या तिला. पासष्ट हजार रुपये बोलते, पण थोडेफार कमी जास्त होईल. नमस्कार चाचा, काय सांगितलं बरं हिचे?
नमस्कार. तुझे सांगायला पस्तीस हजार आहे.
सांगायला पस्तीस आहे, द्यायला किती आहे?
कमी जादा होईल ना.
तपासून आहे का?
तपासून चार महिने.
चार महिन्याची तपासून आहे का? चार महिन्याची तपासून आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. स- सांगायला पस्तीस हजार आहे. अं, शिंगडे आहे मित्रांनो, थोडेफार कमी जादा होईल ते. किती वंदा आहे आता?
तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्यांदा. दाताला किती आहे?
करतात करते.
कडदात आला आहे का? कडदात आला आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. जर कोणाला घ्यायची असेल इथं लोणी मार्केटमध्ये येऊन तुम्ही खरेदी करू शकता. नमस्कार भैया, नमस्कार. काय सांगितलं बरं यांचे? हां, सत्तर सत्तर का? तप तपासून आहे का?
दोन्ही पाच पाच महिने.
पाच पाच महिन्याचे. काही कमी जास्त होईल का?
होईल ना.
फायनल सांगा ना मग. हे पासष्टला फायनल. पाहू शकतो मित्रांनो, पासष्टला फायनल बोलते ते. तर अं, किती अं, किती वंदा आहे आता हे साधारण? तिसऱ्यांदा आहे का? तिसऱ्यांदा वासरे आहे मित्रांनो, पाहू शकता. दाताला किती आहे? सहा सहा सहाच्या कुण्या काढून राहिले मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. तर अं, पासष्ट हजार रुपये फायनल बोलते, पण अं, कमी जास्त होईल मित्रांनो, पंचावन्न साठपर्यंत होऊन जाईल. जर कोणाला घ्यायचे असेल इथं लोणी मार्केटमध्ये येऊन तुम्ही खरेदी करू शकता मित्रांनो. नमस्कार भैया, काय सांगितलं बरं?
तपासून आहे का रे? कोणतीच राहिले? कोणती विचारली? ही का? ही का? वडा बरं, कशी काय बघ. ओढ ओढा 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 ओढा. इथं नाही होणार शेट.
पाहू शकतो मित्रांनो, इथं मागू राहिले.
तपासून.
भैया कसे दिले?
तपासून
तपासून आहे का? किती महिन्याच्या?
चार चार महिन्याच्या.
चार चार महिन्याच्या तपासून आहे का? काय किमतीचे आहे?
म्हणजे सांगायला पासष्ट पासष्ट हजार.
सांगायला पासष्ट पासष्ट आहे, द्यायला साठ साठ हजार.
त्याला साठ साठ हजार.
पंचावन्नपर्यंत नाही होणार का? पंचावन्नपर्यंत होईल ना?
हा होईल ना मग.
तर किती आहे आता साधारण?
त्या दुसऱ्यांदा कालवडी दुसऱ्या दुसऱ्या
दुसऱ्यांदा आहे का? दुधाला किती आहे? दुधाला
आमच्या मित्रांनी चांगला सुपर मध्ये धंदा चालू केलाय loni market मध्ये. चांगल्या क्वालिटीच्या गाय घेतात साहेब ते, आणि त्यांच्याकडे बी विश्वासाने गाय चांगल्या भेटतात.
सांगा तुम्ही तसं सांगा.
ते राहणारे राशींचे, पण
हां,
चार महिने तपासून, चार महिने तपासून.
गॅरंटी वॉरंटी भरपूर देतात. हा.
दुधाला किती रेट दिल भैया?
हा, दुधाला हिला बारा तेरा आहे, दहा दहा लिटरच्या पुढले सगळे.
दुधाला दहा दहा लिटर लिटरच्या बोलीमध्ये मित्रांनो सगळ्या. जर कोणाला घ्यायचं असेल तर भाईच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता मित्रांनो.
खालीवर सणाच्या नाही, त्या जुळी का सजा नाही.
नमस्कार भैया, काय सांगितलं बरं हिचे?
नमस्कार. सांगायला पासष्ट हजार.
सांगायला पासष्ट आहे का? आणि द्यायला किती आहे?
द्यायला कमी जादा होईल ना.
तर फायनल बोला ना एक.
पन्नासला देऊ.
पन्नासला फायनल होईल का? अं, तपासून आहे का?
चार महिन्याचा गाभ आहे, दहा लिटर दूध.
चार महिन्याचा आणि दहा लिटर दूध, चार महिन्याचा गाभ आहे. दाताला किती आहे?
दाताला सहा दात.
दाताला सहा दात आहे. तर फायनल बोला ना एक आकडा.
फायनल पन्नास.
पन्नासला फायनल होईल. पाहू शकता मित्रांनो, पन्नासला फायनल बोलते ते. जर कोणाला घ्यायचं असेल तर loni market मध्ये येऊन तुम्ही खरेदी करू शकता. नमस्कार बाबा. नमस्कार.
नमस्कार.
काय सांगितले बरं हिचे?
हा, याचे चाळीस हजार.
काय सांगितले? चाळीस हजार का? तपासून आहे का?
पार्टी.
पार्टी का? किती दिवस झालेले आहे जणू?
जणून होय तीन महिने.
तीन महिने आलेले का?
हा, सहा दहा.
दाताला किती आहे? दुधाला?
दुधाला दहा लिटर.
दुधाला बांधून असतं का आपण?
हो, बांधून बांधून.
दुधाला बांधून असतं मित्रांनो, पाहू शकता. अं, किती वंदा आहे आता साधारण?
दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा आहे. पाहू शकता मित्रांनो, एकदम चांगल्या क्वालिटीची आहे. अशा क्वालिटीची जर घ्यायची असेल तरी loni market मध्ये येऊन तुम्ही खरेदी करू शकता. नमस्कार,
नमस्कार, बोला.
काय सांगितले बरं हिचे?
बघा, गाईची किंमत चाळीस हजार रुपये. गाई बारा लिटर दूध आहे.
तर तपासून आहे का? तपासून आहे का?
खाली आहे.
खाली आहे का? बारा लिटर दूध आहे.
बारा लिटर दूध, बारा लिटर.
दाताला किती आहे?
सहा आहे.
सहा दाती आहे का? किती वंदा आहे बरं आता साधारण? किती वंदा?
साधारण दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा आहे का? अं, किंमत सांगा ना एक फायनल.
फायनल चाळीस हजार रुपये सांगितले.
फायनल चाळीस हजार होतील का? चालेल मित्रांनो, जे जे कोणाला घ्यायचं असेल तर loni market मध्ये येऊन तुम्ही खरेदी करू शकता.